नमस्कार, P P R news मध्ये आपले स्वागत आहे. आजचा व्हिडिओ करण्यामागला हेतू असा आहे की माणूस कसा घडतो याचं एक ज्वलंत उदाहरण आपण खर्डी, तालुका पंढरपूर या ठिकाणावरून पाहणार आहोत. आपल्याबरोबर आज अ, मंत्रालयामध्ये सचिव झालेल्या संगीता शंकर हजारे या भगिनी आहेत. त्यांचा जीवन प्रवास कसा सुरू झाला आणि या पदापर्यंत त्या कशा पोहोचल्या हे आपण अ, या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर अ, मॅडम नमस्ते, आपले प्रथमतः P P R news स्वागत आहे. आपलं मूळ गाव खर्डी आणि खर्डीमधून सुरू झालेला प्रवास तो मंत्रालयापर्यंत कसा पोहोचला हे आम्हाला अ, थोडक्यात सांगा.
माझं नाव अ, संगीता शंकर हजारे, अ, गाव खर्डी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. माझं प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण खर्डीतच झालं. अ, माझं पाचवी ते बारावीपर्यंत शिक्षण श्री सीताराम महाराज विद्यालय खर्डी येथे पूर्ण झालं आणि महाविद्यालयीन शिक्षण के बी पी कॉलेज पंढरपूर येथं कंप्लीट झालं माझं.
जिल्हा परिषदला तुमच्या अ, खर्डीमध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये शिक्षण झालं, त्यानंतर अ, माध्यमिकला तुम्ही सीताराम महाराज विद्यालयावरती अ, शिक्षण घेतलं. तिथून पुढचा प्रवास कसा?
खरं तर अ, माझं मूळ पाया रचला गेला तो म्हणजे श्री सीताराम महाराज विद्यालय खर्डी येथून. अ, सीताराम महाराज विद्यालयाचा सर्व शिक्षक स्टाफ खरंच खूप चांगला आहे. त्यांच्यामुळं अनेकांना खरंच त्यांची स्वप्न पूर्ण करण्याची किंवा स्वप्न बघण्याचं खरं तर सुरुवात तिथून झाली, त्या विद्यालयातून झाली. आम्हाला अनेक शिक्षक भेटले आणि त्या शिक्षकांनी खरंच म्हणजे खूप चांगलं मार्गदर्शन केलं आणि तिथून पुढे खरं तर स्वप्न बघण्याचं सुरुवात तिथनं झाली आणि मग तिथून पुढे हळूहळू वाटचाल होत गेली आणि मी अ, दहावी बारावीची पण टॉपर होते, मी ग्रॅज्युएशनची पण टॉपर आहे. पण अ, नंतर ती तीन वर्ष टॉपर झालं. खरं मला स्पर्धा परीक्षा क्षेत्रात गेल्यावरती कळलं की तुम्ही म्हणजे टॉपर असला काय आणि तुम्ही कमी मार्कच पडलेला असला काय, तिथे गेल्यावर सगळं इक्वल असतं हे मला तिथे गेल्यावरती कळलं पहिल्यांदा. आणि मग तिथून पुढं माझं महाविद्यालयीन शिक्षण के बी पीला पूर्ण झालं. मग तिथून पुढं मी नंतर अ, इस्लामपूरला गेले अभ्यासासाठी. मी इस्लामपूर इथून अ, सुरुवात केली. मग तिथे गेल्यानंतर इस्लामपूरमध्ये अ, राजर्षी शाहू स्पर्धा परीक्षा अ, प्रबोधिनी अ, आहे तिथे इस्लामपूरमध्ये आणि त्याचे संचालक आहेत डॉक्टर विक्रांत पाटील सर. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी अभ्यासाला सुरुवात केली आणि तिथून पुढं मग सलग तीन चार वर्ष मी अ, करत गेले तयारी. आणि खरं तर माणसाला सक्सेस ही गोष्ट माझ्या आयुष्यात अ, अ, सर्वोच्च बिंदूवर होती. मला अपयश ही गोष्ट कधी आयुष्यात माहीतच नव्हती, कारण की मी पहिल्यापासून रँकमध्ये होते. हे झालं फेल होणं किंवा नापास होणं काय असतं की नाही, मी पहिल्यांदा स्पर्धा परीक्षा क्षेत्रात गेल्यावरती मला कळलं. आणि खरंच तुम्ही ज्यावेळेस एखाद्या गोष्टी टॉपर असताना आणि एखाद्या अपयशाला सामोरं जाताना खरंच ती गोष्ट खूप अवघड असते ती फेस करणं. आणि ती गोष्ट मी पहिल्यांदा फेस केली. त्याच्यानंतर पॉईंटमध्ये माझे कितीतरी वेळा रिझल्ट गेले आणि नंतर फायनली आज सक्सेस भेटलं.
खरं तिथं प- नंतर अभ्यास सुरू केल्यापासून ते आजपर्यंत यशस्वी यशस्वी झाले तोपर्यंतचा प्रवास तसा चांगलाही होता आणि तसा वाईटही होता. फक्त हे आहे की आपण कुठल्या अँगलनं बघतोय त्याला. माणसं मला चांगलीही भेटली, वाईटही भेटली. आणि सगळ्यात महत्त्वाचं होतं माझी फॅमिली, घरचे. घरच्यांनी मला खूप सपोर्ट केला म्हणजे पहिल्यापासून. म्हणजे आमच्या इकडे आता वातावरण खेड्याचं कसं होतं की दहावी पन्नास टक्के मुली दहावी झालं का त्यांचं ठरलेलं असायचं, पन्नास टक्के मुलींचं दहावी झालं की लग्न, उरल्याला काय असेल त्या बारावी झाले की लग्न. आणि ग्रॅज्युएशन खूप बोटावर मोजण्यात की मुलींनी ग्रॅज्युएशन केलं, मग उरलेल्या सगळ्या ग्रॅज्युएशन नंतर परत लग्न. खरं काय ठराविकच मुली असतील की ज्यांना त्यांचे स्वप्न पूर्ण करण्याची संधी दिली आणि त्याच्यात मी एक होते. म्हणजे तसं मी भाग्यवानच म्हणलं पाहिजे मला. माझ्या घरच्यांनी मला ती संधी दिली स्वप्न पूर्ण करण्यासाठी. मी तिथून पुढे इस्लामपूरला गेले, अभ्यास सुरू केला. खरं तर आमची परिस्थिती तशी नव्हती, म्हणजे माणसाकडे असलं की माणूस देतो, पण नसल्यावर जर तुम्हाला दिलं नाही ते खरंच खूप वेगळं राहते. माझे वडील शेतकरी होते, खरं त्यांनी अं, स्वप्नांचं एवढंही म्हणजे एखादा अंगठा बहादूर माणूस जेव्हा आपली मुलगी अधिकारी होण्याचं स्वप्न बघतो की नाही, त्यावेळेस ती खरं तर मुलीची परीक्षा नसते, ही त्यांची त्यांच्या आई वडिलांची परीक्षा असते. खरं तर मी जे जी परीक्षा दिली की नाही, ही माझी परीक्षा नव्हतीच खरं, ती त्यांची परीक्षा होती माझ्या आई वडिलांची. आणि माझ्यापेक्षा जास्त कष्ट त्यांनी घेतले त्याच्यासाठी. हे आजचं जे यश आहे, आजचं जे सक्सेस आहे ते माझ्या आई वडिलांचं आहे खरं तर. त्यांच्यामुळे इथपर्यंत मी पोहोचले. हा सगळा प्रवास त्यांच्यामुळेच मला शक्य झाला. पण ह्याला एक दुःखाची किनार पण तेवढीच आहे. जे माझ्या संघर्षाची सोबती सोबती झाले ते वडील माझ्या यशाची सोबती होऊ शकले नाहीत. हे दुःख कायम राहणार आहे मला.
आज खरं तर एकीकडं दुःखही आहे आणि इकडं आनंदही आहे. त्याच्यामध्ये आपल्या संगीताताई अं, वडील नाहीत, त्यामुळे हे यश पाहायला वडील नाहीत, त्यामुळे खरं तर दुःखी झाल्या. अं, ताई, ईश्वराच्या पुढं कोणीही काही करू शकत नाही. अं, तुमचं यश जरी पाहायला इथं वडील नसतील तरी सुद्धा त्यांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी हा नक्की असणार आहे. आणि तुमच्या आई, त्यांचं शिक्षण, त्यानंतर भाऊ आणि तुम्ही इथपर्यंत अधिकारी झाला, इथपर्यंतचा प्रवास, यामध्ये तुमच्या फॅमिलीमध्ये कोण शिक्षक आहे किंवा?
अं, नाही, मला वाटतं आमच्या घरातली अं, अधिकारी होणारी किंवा गव्हर्नमेंट सर्व्हिस होणारी मुला मुलीत मी पहिली मुलगी असेल जिनं हे सक्सेस मिळवलंय खरं तर.
आज तुम्ही अधिकारी झालात, परंतु तुमच्या मनामध्ये तुमची जी संगत होती, ज्या तुमच्या नातलगामध्ये अ, काही मुलं असतील, काही मुली असतील, अ, त्यांच्यामध्ये तुम्ही आता सांगितलं बोलताना की लग्न बारावी झाली की लग्न करून टाकतात, त्यावेळेस तुम्हाला घरातून असा कधी प्रसंग आला का की तुझं लग्न करून टाकू आणि अ, शिक्षण बाद झालं, असं कधी?
नाही, माझ्या बाबतीत खरं नाही आला तो प्रसंग कधी. माझ्या घरच्यांनी, माझ्या आई वडिलांनी, भावानी मला तसं कधीच म्हणजे ती गोष्ट सांगते काय, हे ध्येय माझं होतं ना, माझ्यापेक्षा जास्त त्यांचं होतं की मी अधिकारी व्हावं हे स्वप्न.
तुमच्याबरोबर तुमच्या मोठ्या भगिनी आहेत, त्यांचंही थोडं आम्ही म्हणजे मनोगत ऐकून घेतलं. आज त्यांना लग्न होऊन त्यांचा प्रपंच सुरळीत आहे, परंतु तुम्ही त्यांच्याच प्रमाणे लग्न न करता आज शिक्षण घेऊन मोठ्या पदावरती आलात. तरुण पिढीला, मुलांना मुलींना तुम्ही काय सांगाल?
मी एवढंच सांगेन की अं, तुम्ही कुठल्या परिस्थितीत आहे हे सुरुवातीला जरा बाजूला ठेवा. तुम्हाला काय व्हायचं आहे हे जरा पुढे घ्या. तुम्ही परिस्थितीचा विचार करायला गेले तर तुम्ही स्वप्नांचा विचार करत नाहीये. त्यामुळे प्रथम तुम्हाला काय व्हायचंय, तुमच्याकडे काय पोटेन्शियल आहे, तुम्हाला काय मिळवायचं आहे हे ठरवा. तुम्ही एकदा मार्गावर चालायला सुरुवात केली की वाटा आपोआप सापडत जातात. आपल्याला आयुष्यात तुम्ही म्हणता की माणसं अशी असतात, माणसं तशी असतात, वाईट माणसं असतात, त्याच्यापेक्षा मी कितीतरी पटीने चांगली माणसं पण बघितली, मला सपोर्ट करणारी माणसं बघितली. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अं, माझा भाऊ. मी फक्त महाभारतात श्रीकृष्ण बघितला होता, त्याच्यानंतर मी फक्त वा- महाभारतातला श्रीकृष्ण वाचला होता. खरं प्रत्यक्षात श्रीकृष्ण कसा असतो हे मी फक्त माझ्या भावाच्या रूपानं बघितलं. तो माझा चाणक्य सम गुरु, श्रीकृष्ण सम सारथी आणि कर्णासम मित्र बनून तो नेहमीच माझ्या सोबत राहिला. ते सायकल चालवण्यापासून ते <clears throat> cycle चालवण्यापासून ते चेसच्या सोंगट्या चालवण्यापासून सगळ्या गोष्टी मला माझ्या भावाने शिकवल्या. आणि खरंच आयुष्यातलं आयुष्याची परीक्षा असो किंवा ही स्पर्धा परीक्षा असो, ह्या दोन्ही परीक्षात सगळ्यात महत्वाचा आणि सगळ्यात मोठा मार्गदर्शक होता तर तो माझा भैयाच होता. त्यानं मला सगळ्यात जास्त सपोर्ट केला आजपर्यंत.
श्रीकृष्णासारखा बंधू हा प्रत्येकाच्या नशिबी असतो, तर तुमच्याही नशिबी किंवा प्रत्येक भगिनीच्या नशिबी असा बंधू असावा. आर्थिक गणित कसं जुळवलं आणि दैनंदिन तुम्ही अभ्यास कसा केला, त्यानंतर किती तास अभ्यास करत होता, तिथं काय अडचणी आल्या किंवा काय प्रसंग असं सांगा.
आर्थिक परिस्थिती तसं म्हणायला गेलं तर आमची बेताचीच होती. एकतर आपलं खर्डीगाव हे असं पंढरपूर आणि सांगोल तालुक्याच्या बाउंड्रीवर, म्हणजे अं, पंढरपूरला अं, सांगोला जर दुष्काळ झाला तर पंढर अं, दुष्काळ जाहीर झाला तर पंढरपूरला होत नव्हता. पण त्यांना माहित नव्हतं की बॉर्डरवरच्या गावात पाऊस पडत नाही तसा, म्हणजे सीमा ही ह्याला तालुक्याच्या प्रशासकीय सीमा पावसाच्या सीमा तसं नसते. पण असं कितीतरी वेळा होत गेले की त्यांना दुष्काळ झाला तर आपल्या तालुक्याला दुष्काळ जाहीर होत नव्हता, म्हणजे तसा दुष्काळ भागातच येत अं, हे येत होतं. आणि परिस्थिती म्हणायला गेलं तर आम्हाला शेती होती, खरं पाण्याचा प्रॉब्लेम, दुष्काळ भाग असल्यामुळे शेतीत कितीतरी वेळा असं व्हायचं की जेवढं घातलंय तेवढं पण अं, निघत नव्हतं उत्पन्न. फक्त वडिलांनी आणि आई वडिलांनी माझ्या एवढंच हे केलं की त्यांनी त्यांच्या सगळ्या स्वप्नांचा त्याग केला फक्त माझं स्वप्न यशस्वी करण्यासाठी. त्यांनी आजपर्यंत कुठली गोष्ट घ्यायची म्हणलं तर पहिल्यांदा माझा विचार केला की तिला काय पाहिजे का आधी, असं. म्हणजे त्यांनी आर्थिक परिस्थितीची गणित मी जुळवण्यापेक्षा जरी माझं गणित आज चांगलं असलं तरी आर्थिक परिस्थितीचं सगळ्यात गणित जास्त जुळवण्याचं खरं तर काटकसर माझ्या आई वडिलांनी केली. आर्थिक परिस्थितीचं गणित माझ्यापेक्षा त्यांनी चांगलं सोडव सोडवलं आणि त्यामुळेच मी आजपर्यंत इथं पोहोचले.
संगीताताईच्या खडतर प्रवासामध्ये त्यांच्या पाठीशी त्यांचा लाडका भाऊ आहे, परंतु हा प्रवास इथपर्यंत येण्यासाठी त्यांच्या आई वडिलांनी काय संघर्ष केला हे थोडक्यात जरा माहिती घेऊयात.
आई वडील तुमच्या अ, कशा पद्धतीने तुम्हाला संगोपन केलं, आतापर्यंतचा प्रवास कसा?
आई वडील माझं दोघं पण शेतकरी होते आणि शेत तसं मी पण शेतकरीच म्हटलं पाहिजे, कारण की आम्ही तिघजण आई वडील आणि आम्ही तिघांनी मिळून अ, शेतात अ, काम करायचं. कारण की कसं व्हायचं, आम्हाला शिक्षणाला पैसे लागायचे आणि अ, बाहेरची दुसरी माणसं कामाला लावायची, कामगार कामाला लावायची एवढी परिस्थिती आमची नव्हती. त्यामुळे आम्ही आई वडिलांनी कामगार कामाला न लावता सकाळी पहाटेपासून ते संध्याकाळी नऊ दहा वाजेपर्यंत रात्री दुसऱ्याला पैसे जाऊ नये म्हणून त्यांनी एवढं सगळं कष्ट केलं. आणि त्याच्यात मग आई आमची असेल, वडील असेल, त्यांनी आईने तर आमच्या असं केलं की बाबा एखादी बाई कामाला लागते आणि तिला पैसे कुठले द्यायचे, मुलांना पैसे लागतात म्हणून तिनं कधीच कुठल्याच गोष्टीच केलं नाही. ती सकाळी पहाटे पाच वाजल्यापासून ते रात्री दहा दहा अकरा अकरा वाजेपर्यंत शेतात थांबल्या. दारं रात्रीचे धरायचे असेल, शेतात पाणी लावायचं असेल तर आई वडील दोघं जण रात्रीचं दारं धरत होते ती दोघं जण, असं केले त्यांनी. म्हणजे त्यांचा प्रवास खरं तर माझ्यापेक्षा त्यांचा संघर्ष जास्त आहे ह्याच्यामध्ये.
आर्थिकसाठी त्यांनी अनेक वेळा काय प्रपंचासाठी पाळलेली शेळ्या असतील किंवा अ, म्हैस असेल असे, किंवा तुमच्या वडिलांनी शेतामध्ये खूप अ, बैल हाकून तुमचा इथपर्यंतचा अ, जो शिक्षणा खर्च आहे तो उचलला, अ, असं मगाशी थोडंसं कोणीतरी सांगितलं, अ, खरं आहे का?
हो हो, माझे वडील शेतकरी होते आणि त्यांनी लोकाच्यात बैल चालवली, त्यांनी आमच्या पण शेतात चालवली आणि लोकाच्यात पण भाड्यानं दुसऱ्यांचं शेती नांगरणं वगैरे हे जवळजवळ आयुष्याची मला वाटतं त्यांना मला कळते असं. मी त्यांना नेहमी बसलेलं कधी बघितलंच नाही त्यांना, मी नेहमी त्यांना शेतात काम करतानाच बघितलं, बैल चालवताना वगैरे असंच. आणि त्यांच्यामुळेच हे इथपर्यंत यश शक्य झाले.
महाराष्ट्रातले अनेक मुलं मुली अ, स्पर्धा परीक्षेमध्ये उतरलेले दिसत आहेत. तुम्ही दैनंदिन अभ्यासाचा तुमचा दिनक्रम कसा असायचा आणि ह्याच्यामध्ये काय अ, अडीअडचणी येतात ते थोडक्यात सांगाल?
मी अभ्यासाला अ, इस्लामपूरला होते. अ, राजर्षी शाहू स्पर्धा परीक्षा प्रबोधिनी इस्लामपूर होते ते. मग अ, तिथं ज्यावेळेस मी सुरुवातीला जॉईन केलं त्यावेळेस तिथलं सर असतील डॉक्टर विक्रांत पाटील सर, प्राध्यापक विनय केंगार सर, प्राध्यापक अजित येडगे सर, ह्या तिघांनी पण मला खूप मार्गदर्शन केलं त्यावेळेस. म्हणजे खरं तर प्रवास एम पी एस सीचा प्रवास त्यांच्या तिथून सुरू झाला माझा. आणि अभ्यास म्हणाल तर कष्टाला पर्याय नसतो हे मला तिथे गेल्यावरती कळलं. आणि मग सकाळी उठून आवरून आम्ही सकाळी आवरायचं सहा वाजता वगैरे लायब्ररीत जायचे मी सकाळी सहा वाजता लायब्ररीत गेले की नंतर दुपारी एक दीड वाजेपर्यंत यायचं, परत जेवण वगैरे करायचं आणि परत अजून तीनला अभ्यासिकेत जायचे. तीनला अभ्यासिकेत गेले की मग नंतर रात्री आठला परत यायचे. असं म्हणजे कंटिन्यू हा प्रवास माझा जिथनं सुरुवात केली त्या सक्सेस मिळेपर्यंत हा प्रवास माझा सुरूच होता. साधारणतः दिवसाचा तरी दहा अकरा बारा तास व्हायचाच, कमीत कमी दहा तास तर रेग्युलर व्हायचा.
संगीताताईंनी आपल्या आता थोड्या वेळापूर्वी जे आपण प्रश्न विचारला त्याच्यामध्ये भाऊ हा श्रीकृष्ण आहे आणि तो पाहिलाय असं सांगितलं. त्यांचे बंधूही आपल्या बरोबर आहेत, त्यांनाही विचारणार आहोत की नक्की अ, इथपर्यंतचा प्रवास कसा झाला आणि अ, कसा त्यांनी या संघर्षाच्या काळामध्ये कशी साथ दिली अ, त्यांच्या बहिणीला. तुमचं नाव सांगा आणि थोडक्यात तुमचा हा अ, इथपर्यंतचा प्रवास कसा झाला?
अ, माझं नाव दत्तात्रय शंकर हजारे आहे. अ, अ, संगीता आणि मी आम्ही दोघं पहिल्यापासून एकत्र राहत होतो. अ, अ, जे अभ्यास बिभ्यास सगळा एकत्र केला आणि नंतर हायर शिक्षणासाठी मी बाहेर गेलो आणि संगीता अ, खर्डीमध्ये राहिली शिक्षण करण्यासाठी. पण <clears throat> आम्ही डिस्कशन कायम करायचो, अ, स्व- ह्याच्या जगामध्ये काय चाललंय, आपण कसं केलं पाहिजे, हे कसं केलं पाहिजे. आणि ते करत असताना मग आमची परिस्थिती असू द्या किंवा आजूबाजू माणसं, हे अ, खूप चांगली पण माणसं भरपूर भेटली, खूप वाईट पण माणसं भेटली. त्या परिस्थितीत आम्ही मात करत आज संगीतानं यश निर्माण सक्सेस मिळवलं आहे. आणि त्या सगळ्या यशात अ, माझ्यापेक्षा मी मी तर केली मदत खूप, कारण माझं कर्तव्य आहे, प्रत्येक भावाचं कर्तव्य आहे की बहिणीला अ, शिकवलं पाहिजे, या ते- तिच्या पाठीमागे राहिलं पाहिजे. पण माझ्यापेक्षाही अ, माझ्या आईवडिलांनी खूप कष्ट घेतले त्यासाठी. आमच्या आमच्या घरात कोणताही एंटरटेनमेंटसाठी ना रेडिओ आहे, ना टी व्ही आहे, ना मोबाईल नव्हता. कारण का आम आमचं कसं होतं की अ, वायपट पैसा अजिबात खर्च कुठं करणार नाही. ही अ, आठवीपासून ते भाषण करते, ते जिल्हास्तरीयला जाऊन आले, सोला तालुक्याला जिल्हा लेवलला तिच्या स्पर्धे अ, निवड झाली, अ, भाषणामध्ये नंबर आलाय. आणि त्यातनं जो पैसा मिळतोय तिनं त्याच्यावर पण अ, ग- तिला त्याची खूप हेल्प झाली. वडिलांनी त्यांच्या कमाईचा नव्वद पंच्याण्णव टक्के वाटा आमच्या शिक्षणासाठी घेतला. त्यांनी फक्त पाच दहा टक्के रोजच्या वापरण्या रोजच्या वापरण्या जगण्यासाठी आणि शेतीसाठी खर्च केला आणि जो नव्वद टक्के जो पैसा सगळा तो आमच्या शिक्षणासाठी वापरला. मी खरंच आमच्या लकी समजतो आहे की आम्ही त्यांची मुलं आहात, त्यांच्यासारखे वडील मिळायला भाग्य लागतं आम्हाला. आणि त्यांनी कधी अ, स्वतःचा कधी विचार केला नाही, जोपर्यंत शेवटपर्यंत होतो त्यांनी ते आमचा विचार केला, आमच्यासाठी जगले शेवटपर्यंत. पण आज ते नाहीत आमच्यात यश अ, हे करायला, तर खूप वाईट वाटतं आम्हाला. कारण का ज्यांनी मोठं केलं, जे आपल्या अ, संघर्षात भागीदार होते, त्यांनी स्वतः स्वतःचं आयुष्य खर्च केलं आमच्यासाठी. पण आज यश बघायला ते नाहीत, त्याचं खूप मोठं दुःख आहे आणि ते दुःख कधी भरून निघणार नाही आ- आमच्या आयुष्यात. किंवा त्याला ते जे आहे ते कायम आमच्या मनात राहणार. बाबा आपण जो संघर्षात माणूस उभा राहिला पाठीसारखा, ज्यानं स्वतःच्या जीवनाचा कधी विचार केला नाही, आमच्यासाठी त्याने त्यांचं जीवन अं, ते जीवन जगले नाहीत, त्यांनी कधीच मौज मजा केली नाही किंवा आम- बाकीचा कुठं पैसा खर्च केला नाही. त्यांनी सगळा सगळा जो पैसा आहे तो सगळं काही ते आमच्यासाठी वर- त्यांनी त्यांचं आयुष्य वेचलं. इन प्रसंगी त्यांनी कामाला माणसं लावली नाहीत की पैसे जातात म्हणून, त्यांनी घरच्या घरी केलं आणि तो सगळा पैसा आमच्यात वापरला. आणि आज ते यश बघायला नाहीत आमच्यात. ते दुःख एवढं मोठं आहे की आम्ही ते आता सहनी आम्हाला आम्ही कधी कधी दुःख असं आहे की ते आज नाहीत आमच्यात आणि ते कधीच भरून निघणार नाही. आणि मला एवढ्या बाबतीत एक गर्व आहे की अं, आमच्यासारखं वडील भेट सगळ्यांना भेटावं. आम्ही खूप भाग्यवान आहे की ज्यांनी आम्हाला त्यांच्या आयुष्यातला त्यांच्या खर्चातला नव्वद टक्के वाटा मुलांवर खर्च केला.
अं, तुमच्या शिक्षणामध्ये आणि तुम्ही इंजिनियर झालात, त्याच्यामध्ये तुम्हाला वडिलांच्या बरोबर किंवा आई वडिलांच्या बरोबर आणखी कोणाची मदत झाली का, नातेवाईकांची किंवा अ, इतर कोणाची मदत झाली का?
अं, आम्हाला आमच्या वडिलांबरोबर अनेक जणांची मदत झाली. अं, त्यांनी मोठ्या मनाने मदत केली, ते त्या सगळ्यांचे आभार मानतो. अं, आमच्या वडिलांनी अं, त्यांची जी काही माणसं तयार केलीत ती आम्हाला वडील असताना पण मदत करत होते आणि वडील गेल्यानंतर त्याच्या दुपटीने जास्त मदत करायला लागलेत.
संगीताताईंचा जीवन प्रवास हा अतिशय खडतर आहे. या माध्यमातून तुम्ही हा व्हिडिओ जो आपण बनवलाय, बातमी बनवली, ह्याचं कारण असं आहे की तुम्ही कसं घडलात हे आम्हाला दाखवायचा एक प्रयत्न होता. स्पर्धा परीक्षेसाठी नवीन पिढीला तुम्ही काय सांगाल?
खरं तर स्वप्न बघितली पाहिजेत. प्रत्येकाला स्वप्न बघण्याचा अधिकार आहे. प्रत्येकाने स्वप्न बघा आणि ते सत्यात उतरवण्यासाठी प्रयत्न करा. कसं आहे माहिती आहे का, यश कधी कधी कुणाला लवकर मिळतं, कुणाला उशिरा मिळतं. आणि एक गोष्ट मी देव मानो नाही तर न मानो, खरं देव आपली परीक्षा घेतो हे मला प्रत्येक वेळेस जाणवत गेलं. आणि तुम्ही जेवढा वाईट काळ बघता ना, तुम्ही तेवढाही चांगला काळ पण बघता. कारण की आम्ही जेवढा वाईट काळ बघितला नाही, नंतर आज चांगला काळ आहे. तुम्ही फक्त तिथपर्यंत तुम्हाला थांबता आलं पाहिजे. म्हणजे सगळ्यात महत्वाचं स्पर्धा परीक्षेचं सगळ्यात महत्वाचं गणित आहे पेशन्स. तुमच्याकडे पेशन्स असणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला अपयश पचवता आलं पाहिजे. अपयश पचवणं आणि पेशन्स ठेवणं ह्या दोन गोष्टी आणि सातत्य, सातत्य, संयम, अपयश पचवण्याची सवय आणि तुमच्यातले पेशन्स, ह्या सगळ्या गोष्टी स्पर्धा परीक्षा क्षेत्रात खूप महत्वाच्या आहेत. ज्या माणसं अपयश पचवू शकतो, ज्या माणसाच्यात पेशन्स आहेत आणि ज्याची अपार कष्ट करण्याची तयारी आहे, जिद्द आहे, त्या माणसाने ह्या क्षेत्रात उतरायचं. आणि जोपर्यंत तुम्हाला सक्सेस मिळत नाही, तुम्ही पॉईंट न पॉईंट पंचवीस न जाईल, एक मार्काने तुमची पोस्ट जाईल, पण नंतर तेवढ्याच ना जर तुम्ही आज अ- अयशस्वी झाला तर परत त्याच उमेदीनं, त्या नव्या उमेदीनं उठून उभं राहणं आणि परत एकदा प्रयत्न करणं आणि सक्सेस होणं, जोपर्यंत आपण जे स्वप्न बघितले त्या स्वप्नाच्या स्वप्नाला गाठल्यापर्यंत किंवा ते स्वप्न पूर्ण करायपर्यंत न थांबणं हे खरंच खूप गरजेचं आहे आणि ते महत्वाचं पण आहे.
आज अ, संगीताताई हजारे आपल्याबरोबर अ, मनमोकळेपणाने त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये कसा प्रवास झाला आणि त्या कशा वरिष्ठ पातळीवरती अधिकारी म्हणून पोहोचल्यात, अ, हे आपण अ, अगदी सविस्तर त्यांच्याकडून वडील आणि आई काय असतात हे त्यांनी थोडक्यात जा सांगितलं. परंतु त्यांना अश्रूही अनावर झाले. परंतु आज संगीताताईंनी एक वेगळा आदर्श सर्वांच्या पुढं निर्माण केला आहे. त्यांचा जीवन प्रवास अतिशय खडतर झाला. वडील वडिलांचं छत्र हरपलेलं असताना सुद्धा पाठीशी भाऊ आणि त्यांचे काही नातेवाईक यांच्या सपोर्टमुळे आणि त्यांची जिद्द, खरं तर त्यांच्या जिद्दीला सलाम आहे. ताई, तुमची जिद्द, आज तुमचा जीवन प्रवास अतिशय जबरदस्त आहे आणि या माध्यमातून आज आपण महाराष्ट्रातल्या हा व्हिडिओ जिथपर्यंत पोहोचणार आहे त्या सर्वांना एक विनंती आहे की खरंच संगीताताईंचा आदर्श हा तुम्ही घेतला पाहिजे. तुम्ही U P S C, M P S C होऊ शकता, नक्की तुम्ही अधिकारी बनू शकता. तर या माध्यमातून आपण कशी अ, परिस्थितीवर मात करत कशा पद्धतीने वरिष्ठ पातळीवरती अधिकारी बनलेत. या कॅमेरामन सचिन जाधव सह मी Santosh Kamble, P P R news, Pandharpur, Khardi.